ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गार्डन, पार्क आणि अशा पद्धतीचे जे लोक ॲम्युनिटी स्पेसेस असतात ते हे आपल्या शहराचे आत्मे असतात. Because तिथे विरंगुळा म्हणा, संध्याकाळी एक काय म्हणतात, एक सेफ स्पेस म्हणा, एक्सरसाइजचं वातावरण म्हणा, तिथे सगळ्या गोष्टी आपण करू शकतो जे की चांगल्या सिटीजनला उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. की त्या अनुषंगाने गार्डन हे माझ्यासाठी, पार्क्स हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे, प्रायोरिटीचा विषय आहे. आणि सुट्टीचा दिवस जरी असला, मला थोडासा वेळ कमी मिळत होता म्हणून मी त्या दिवशी पाहणी केली. सगळे अराऊंड 5 ते 6 गार्डन्स मी प्राथमिकदृष्ट्या बघितले आणि बरेच विजय मला आढळून आले. त्याचे मी विविध निकष बनवलेले आहेत. ते आपण स्मार्ट पार्कमध्ये कसे घेऊ शकतो, त्याचा आदर्श पार्क कसे बनवू शकतो हे पण बघितलेले आहेत. मग तिथे सुरक्षा रक्षक असतील, माळी असतील, CCTV असतील, पाण्याची व्यवस्था असेल, इतर सुशोभीकरण असेल, कंपाऊंड वॉल आहे, तिथे अतिक्रमण तर झालेलं नाही आहे, झाडाचं लँडस्केपिंग कसं झालं पाहिजेत, आत्तापर्यंत किती निधी गेला होता, आत्तापर्यंत कशा पद्धतीनं त्या निधीचा विल्हेवाट झालेली आहे, कशा पद्धतीचा उपयोग आपण करून दिलेला आहे. जर मला कुठे आढळून आलं, मी त्याची चौकशी कमिटी बसवलेली आहे. त्या चौकशी कमिटीने मला अहवाल 15 दिवसात देणं अभिप्रेत आहे. मी त्यानंतर मात्र कडक कारवाई करणार आहे आणि तिथे न थांबता ते आपले गार्डन, आपले पार्क कसे चांगल्या पद्धतीने आदर्श होऊ शकतील ह्याच्यावरती नक्की मी प्रक्रिया ह्या बजेटमध्ये पण सुरू ठेवणार आणि पुढेही करणार. So hopefully within a year's time आपले हे जे पार्क आहेत ते चांगले स्पेसेस म्हणून ओळखले जाऊ शकतील. वॉकिंग ट्रॅक असू दे, योगा असू दे किंवा निवांत एक असं स्थळ जिथे एक निसर्गरम्य स्थळ म्हणून ओळखलं झालं पाहिजेत आणि सगळ्यांना हवं असं वाटलं पाहिजे, असं वातावरण निर्मितीचं एक कारण आपण पुढे इच्छितोय करण्याचा. Thank you so much.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.